नमस्कार, मी कविता, Silai Secrets By Kavita या माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज पुन्हा एकदा आपण असा व्हिडिओ घेऊन आलो आहे की ज्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मी स्वतः तयार केलेले डिझायनर ब्लाऊज दाखवणार आहे, डिझायनर ब्लाऊज दाखवणार आहे. तर सध्या खूप बोटनेकचा ट्रेंड चालू आहे. तर बोटनेकचे ब्लाऊज मी दोन शिवलेले आहेत, एकाच कस्टमरचे चार ब्लाऊज शिवलेले आहेत. त्यापैकी एक ओपन गळ्याचा आहे आणि एक असा सिंपल गोल गळ्याचा आहे आणि दोन बोटनेकचे आहे. चला तर मग पाहूया आपण डिझायनर ब्लाऊज. तर सुरुवातीला हा सिंपल आहे पहा, प्रिन्सेस कट आणि सिंपल. पुढ पुढचा भाग सुद्धा गोल गळ्याचा आहे आणि पाठीमागून सुद्धा डीप गळा आहे, दहा इंचाचा गळा आहे आणि चेस्ट साईज थर्टी फोर म्हणजे चौतीस इंचाची चेस्ट साईज आहे आणि एल्बो स्लीव्ज आहेत. स्लीव्ह सुद्धा साडेदहा इंचाचे आहे अशा प्रकारे. तर प्रिन्सेस कट पहा, विदाऊट पॅडेड आहे हा, विदाऊट पॅडेड तरी सुद्धा पफ खूप सुंदर आलेला आहे याला. दोन्ही साईडचा एकदम फिनिशिंग सकट एकदम व्यवस्थित असा तयार केलेला आहे प्रिन्सेस कट. तर हा सिंपल आणि सोबर खूप छान असा तयार झालेला आहे. आता यातलाच मी दुसरा ब्लाऊज आहे, तो पॅडेड आहे, बोटनेक आणि padded. Thirty four upper chest आणि thirty six thirty seven sorry thirty seven full chest आहे. तर हे पहा, याचा पुढचा गळा सुद्धा असा चौकोनी गळा केलेला आहे पहा, स्क्वेअरमध्ये पुढचा गळा आणि पाठचा गळा बोटनेकमध्ये आहे, मटका गळा. हे पहा, ही नॉट जी लावलेली आहे त्याला लटकन लावायचे बाकी आहे, कारण ज्या कस्टमरचं ब्लाऊज आहे ते कस्टमर त्यांच्या आवडीचे लटकन घेऊन देणार आहेत आणि त्यानंतर मी त्याला लावणार आहे, म्हणून मग हे नॉट असे खालीच रिकामे ठेवलेले आहे. याचे सुद्धा एल्बो स्लीव्ज आहेत. सध्या एल्बो स्लीव्जचा सुद्धा खूप ट्रेंड चालू आहे. काठपदर साडीचं ब्लाऊज आहे, बोटनेक. अशा प्रकारे हा हा दुसरा ब्लाऊज आणि हा तिसरा आहे, हा सुद्धा पॅडेड आणि बोटनेकचाच आहे. याचा पुढचा गळा मी पानगळा असा शिवलेला आहे.
पानगळा पुढचा पॅडेड आणि पाठीमागचा गळा बोटनेक आहे. हा सुद्धा थोडासा वेगळ्या शेपमध्ये आहे. अशा प्रकारे हा ह्याला सुद्धा मॅचिंग अशी नॉट लावलेली आहे. ह्याला सुद्धा अजून लटकन लावायचे बाकी आहे. लटकन आणल्यानंतर मी त्याला लावून देणार आहे. तर ह्याचे सुद्धा एल्बो स्लीव्ज आहेत. हा सुद्धा काठपदर साडीचा ब्लाऊज आहे. किती सुंदर असा याचा पुढचा सुद्धा गळा किती छान असा तयार झालेला आहे पहा. आणि ह्या पॅड सुद्धा किती एकदम छान पद्धतीने फिनिशिंगमध्ये लावले गेलेले आहे. तर ह्याची आतली बाजू दाखवते मी तुम्हाला. ही आहे आतली बाजू. आतल्या बाजूला सुद्धा पॅड पहा किती छान अशा सुंदर पद्धतीने लागलेले आहे. कुठेही तुम्हाला स्क्रीज दिसणार नाही पहा. एकदम परफेक्ट पद्धतीने हे लावले गेलेले आहेत पॅड. तर दुसरी बाजूचं सुद्धा त्याच प्रकारे पहा, इथे सुद्धा पहा किती सुंदर असं त्याच्यामध्ये पॅड आपले कव्हर केलेले आहेत मी फिनिशिंग सकट. हे पहा. आणि हुक म्हणाल तर याला सहा हुक लावलेले आहेत मी. हे पहा किती, सहा, एक दोन तीन चार पाच आणि सहा. प्रत्येक ब्लाऊजला मी सहा हुक लावत असते, म्हणजे उंचीनुसार असते. कधी कधी सात पण लागले जातात, कधी कधी सहा लागले जातात. हो का, अशा प्रकारे हा सुद्धा बोटनेकचा आहे. आणि ह्याला मी लेस लावलेली नाही, दोन्ही ब्लाऊजांना लेस लावलेली नाही, कारण इथे याला पाठीवरती पहा मोठे काठ असल्यामुळे आणि जे कस्टमर आहेत त्यांना हे सिम्पल पाहिजे होते, इथे लेस नको आहे त्यांना गळ्यावरती. तर त्यांनी सांगितलं मला सिम्पलच हवं आहे, मला लेस नको लावायला, नाही तर लेस लावले तर अजून सुद्धा खूप छान दिसलं असतं. हे पहा इथे आणि ह्या बाजूला अशी लेस लावली असती ना तर खूप सुंदर असा अजून लुक आला असता या ब्लाऊजला, सिम्पल आणि सोबर. अशा पद्धतीने हे बोटनेकचे दोन ब्लाऊज मी तयार केलेले आहेत पॅडेड. हे पहा दोन ब्लाऊज ही पॅडेड आणि बोटनेकचे आहेत, एल्बो स्लीव्ज. हे पहा आणि ह्याची शिलाई मी पाचशे पाचशे रुपये याची शिलाई मी घेतलेली आहे. दोन्ही ब्लाऊजचे पाचशे पाचशे रुपये मी शिलाई घेतलेली आहे. आणि हे पहा अजून एक आहे, हा ओपन गळ्याचा आहे, ओपन नेक. हे पहा अशा पद्धतीने हा वेगळा म्हणजे स्क्वेअर टाईप गळा आहे हा, आणि याला मनी लेस लावलेली आहे. हे पहा कॉपर कलरची मनी लेस लावलेली आहे, कारण हाताला सुद्धा हे पहा अशी कॉपर कलरची बॉर्डर आहे, काठ आहे. ही सुद्धा काठपदराची साडी आहे. इथे हाताला सुद्धा मी हे पहा कॉपरचे मणीची लेस इथे लावलेली आहे. हे पहा ही लेस आपल्याला सिंगल फूटवरती खूप सुंदर अशी लावता येते. हे पहा गळ्याला सुद्धा किती छान अशी लागली गेली आहे.
छान अशी लेस लावलेली आहे. आणि ह्या पुढची साईड सुद्धा याची प्रिन्सेसच आहे, पण विदाऊट पॅडेड आहे. हे पहा, ह्याला पॅड नाही टाकलेले, त्याच कस्टमरचं ब्लाऊज आहे, ह्याला सुद्धा पॅड नाही आहेत. अशा प्रकारे हा प्रिन्सेसचा ब्लाऊज आहे, ह्याला सुद्धा लटकन नाही लावलेले आहे. सोबतच ही चारही ब्लाऊजांना, तिन्ही ब्लाऊजांना मी लटकन लावणार आहे. पुढचा गोल गळा, राऊंड नेक आणि पाठीचा असा वेगळ्या शेपमध्ये, युनिक शेपमध्ये, म्हणजे थोडासा स्क्वेअरमध्ये, पण इथे थोडासा हलकासा राऊंड शेपमध्ये, स्क्वेअर राऊंड शेप म्हणजे असा. हे पहा या पद्धतीने किती सुंदर अशी लेस लावलेली आहे विदाऊट पॅड. तर हे होते एकाच कस्टमरचे चार ब्लाऊज, दोन बोट नेकचे, एक ओपन नेकचा आणि एक सिंपल राऊंड नेकचा. तर तुम्हाला हे ब्लाऊज कसे वाटले, आवडले का? आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. ओके, धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.